तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लातूर, प्रत लाल, किमान दर 6950, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. आवक 7906 क्विंटलची. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती, लाल प्रत, आवक 3470 क्विंटलची, किमान दर 5800, सर्वसाधारण 6300 तर कमाल 7495. जालना बाजार समिती, प्रत पांढरा, 5621 क्विंटलची आवक, किमान दर 5845, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7261 रुपये. त्यानंतर दर्यापूर बाजार समिती, प्रत माहोरी, 300 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 7050 तर कमाल 7500 रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती, प्रत पांढरा, 1337 क्विंटलची आवक, किमान दर 6700, सर्वसाधारण 7151 तर कमाल 7300. अहमदपूर 493 क्विंटलची आवक, लोकल प्रत, किमान दर 2525, सर्वसाधारण 6116 तर कमाल 7000. वर्धा बाजार समिती 185 क्विंटलची आवक, लोकल प्रत, किमान दर 6640, सर्वसाधारण 6850 तर कमाल 7005. चोपडा बाजार समिती 1100 क्विंटलची आवक, प्रतलाल, सर्वसाधारण 6612 तर कमाल 6815 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना, प्रत काळी, 17 क्विंटलची आवक, किमान दर 7002 सर्वसाधारण व कमाल दर 8500 रुपये प्रति क्विंटल आहे. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे सोयाबीन, तूर, हरभरा, कापूसचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.